नमस्कार मंडळी, मतदान कक्ष तसेच मतपेटी, पोलिंग एजंट, इलेक्शन ऑफिसर ह्या सगळा बघून तुमका वाटला असात की खयच्या तरी विधानसभा किंवा लोकसभेची निवडणूक हा, परंतु असा काही नसान. ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा किंजवडे ठाकूरवाडीच्या शालेय स्वराज्य मंत्रिमंडळाच्या मुख्यमंत्रीपदासाठी निवडणूक होती आणि यासाठी 16 मतदार होते आणि दोन उमेदवार उभे रावलेले. पहिलो उमेदवार असा आरोही रामदास परब आणि त्यानंतर दुसरो उमेदवार असा ईशा प्रदीप परब. तर आतमध्ये गेल्यावर अतिशय व्यवस्थित असा व्यवस्थापन बघूक मिळाला मतदानाचा. मतदारांका बरोबर लाईनीत उभे केलेले होते. ते मतदार यादी पण भिंतीक लावलेली होती आणि एक एक जण आतमध्ये जाऊन मत देत होतो. आणि इथे इलेक्शन ऑफिसर पण लहान दुसरी तिसरीतील मुला होती आणि त्यांका सरांनी पण एक चांगला मार्गदर्शन केलेले आणि कसा मतदान करायचा याबद्दल माहिती दिलेल्यानी, त्यामुळे त्यांका पण मत देऊक सोप्या गेला. आणि ह्या शासनाचा खरोखरच चांगला उपक्रम हा असा माका वाटता, कारण लहान वयातच एक लोकशाहीमध्ये चांगला मतदार घडूक हवं, जागरूक मतदार घडूक हवो, यासाठी ह्यो प्रयत्न असणार. बघा कसे बोटावर व्यवस्थित शाई लावतात आणि ती चिठ्ठी घेतल्यानंतर ज्या उमेदवाराक मत द्यायचा त्याच्यासमोर टिक करतात आणि बरोबर घडी करून हे मतदार ती चिठ्ठी मतपेटीत टाकतात. खरोखर इंगोळे सरांचा आणि जाधव सरांचा आभार मानूक आहे, कारण अतिशय सुंदर व्यवस्थापन केलेल्यानी, मार्गदर्शन केलेल्यानी मुलांका आणि मतदारांच्या समोरच ही पेटी खोलल्यानी, एक एक चिठ्ठी घेतल्यानी आणि दोन उमेदवारांचे चिठ्ठी वेगळे केल्यानी खूप चांगला असा व्यवस्थापन बघूक मिळाला जाधव सर आणि इंगोळे सरांचा. आणि मुलांमध्ये पण खूप उत्साह होतो, टाळये वाजवीत होते.
तर या निवडणुकीमध्ये आपल्याकडे दोन उमेदवार होते, ईशा प्रदीप परब आणि आरोही रामदास परब. तर ईशाची जी निशाणी होती ती आपल्याकडे कपाट होती आणि आरोहीची निशाणी होती ती कपबशी होती. तर या झालेल्या लोकशाही पद्धतीने झालेल्या निवडणुकीमध्ये ईशाने तब्बल 4 मतांनी विजयी उमेदवार म्हणून आम्ही घोषित करत आहोत ईशाला. तर सर्वांनी ईशासाठी टाळ्या वाजवायच्या. आज झालेल्या निवडणुकीमध्ये ईशाची परम मैत्रीण आरोही हिला आपण इथे शाळेचा उपमुख्यमंत्री म्हणून घोषित करत आहोत. तरी आरोहीचे सुद्धा अभिनंदन.